नाही नाही, अशा ओल्या हळदीत येऊ शकत नाही आपण.
अगं हे सगळं खोटं आहे का?
नाही नाही, येऊ नकोस हा, आलास तर बघ. चल चल.
हो काकू, तो घरात मोठं नाही का?
हाय रे, मुलं मला बघत नाहीत रे. सोड, मी जाते. सोड सोड, मी जाते, सोड.
अहो मग ठीक आहे, मी घेतो.
रे, राहू दे रे, मी जाते.
अहो कुठं चाललंय सांगा.
हे इथं जायचं आहे बिल्डिंग.
हा, मी पण तिथं चाललो मग. चला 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 चला.
बर चल चल.
हो.
दे दे आता. जा आता घरी. आलं माझं घर जवळ. हां, उपकार झाले तुझे मला, खूप उपकार झाले. जा आता घरी जा तुझ्या, जा.
हा, तुम्ही पण काळजी घ्या.
हो, घेते काळजी. हं. काय रे, तुझं लग्न ठरलंय का?
तुम्हाला कसं कळालं?
तुझ्या हळद लागले त्याच्या वासात. असं रात्रीचं फिरायचं नसतंय. जा घरी, जा लवकर, नीट जा.
हो हो. हा.
ए, पागल आहे का?
हो, काय बोलताय? हा, आता शुभकार्य आहे म्हणून, नाहीतर दाखवलं असं तुम्हाला.
अबे, याच्याकरता म्हणलेलं सोसायटीवाल्यांना वॉचमन ठेवा म्हणून, ऐकत नाही.
दाखवा मला पण वॉचमॅन जरा. हॅलो, वयस्कर लोकांना मदत करत नाही याला.
अबे, निघतो का आता?
हा, निघतो. घ्या काळजी हा.
हा, निघ ना, चल.
तू बाहेर भेट.
हा, निघ, चल, निघ निघ.
हा.
बॅग ठेवून गेला तर पागलचेच असेल. ए.